बघा, पाच वर्षानंतर वडिलांचं वय हे त्याच्या मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल. पाच वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या सातपट होतं, तर मुलाचं आजचं वय किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं वडील तर इथं मुलगा आणि इथं काय हो सर, तर इथं समीकरण स्वरूप त्यांच्या वयाचं लेकरांनो गुणोत्तर. बघा, गोष्ट पाच वर्षानंतरची, पाच वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल. प्रश्न मनाशी पाच वर्षानंतर वडील मुलगा यांच्या वयाचं समीकरण किती? म्हणून ही अशा पद्धतीची मांडणी. पाच वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट, म्हणजे मुलाचं वय जर एक्स तर वडिलांचं तीन एक्स, एक्सची तिप्पट तीन एक्स. ही पाच वर्षानंतरची त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप मांडणी, यालाच आम्ही त्यांचे पाच वर्षानंतरचे वयाचे गुणोत्तर म्हणू शकतो. प्रश्न आजचे आजचे त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय सर? ही गोष्ट पाच वर्षानंतरची, आजचे त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय सर? म्हणून या गुणोत्तरातून पाच सोबत याही गुणोत्तरातून पाच वजा करायचे, म्हणजे आजचे त्यांच्या वयाचे गुणोत्तर अशा पद्धतीचे काही बनतात. गोष्ट इतक्यानं संपली नाही सर. पाच वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या सातपट होतं. मग इथं पुन्हा एक प्रश्न मनाशी करा की पाच वर्षापूर्वी दोघांच्या वयाची गुणोत्तर काय? इथं एक शब्द मांडायचा पाच, इथं मांडायचं वर्षापूर्वी. पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे समीकरण स्वरूप गुणोत्तर काय, म्हणून ही गोष्ट पाच वर्षापूर्वी नंतर आता ही जी आजची वयाची गुणोत्तर आहेत याच्यामध्ये परत पाच मिळवा. लक्ष द्या, आपल्याला पाच वर्षापूर्वीची, आता मागं जायचं, पाच वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या सात पट होतं. पाच वर्षापूर्वी, लक्षात घ्या. म्हणून या आजच्या गुणोत्तरामध्ये पाच मिळवायचे. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तीन एक्स वजा, आता याच्यामध्ये पाच आणि पाच दहा करा, इथं एक्स पाच आणि पाच दहा करा, म्हणजे पाच वर्षापूर्वी वया पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाची गुणोत्तर अनुक्रमे वडील तीन एक्स वजा दहा, मुलगा एक्स वजा दहा. ओके, लक्ष द्या. आता इथं मांडा वडील, इथं मांडा मुलगा. आडव्या उभ्या दोन्ही पद्धतीनं तुम्ही करू शकता. पाच वर्षापूर्वी वडिलाच्या वयाचं गुणोत्तर तीन एक्स वजा दहा, तर मुलाच्या एक्स वजा दहा. पाच वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या सात पट, म्हणजे एकची सात पट सात. मुलाच्या गुणोत्तरासमोर एक, वडिलांच्या गुणोत्तरासमोर सात. त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, एकचा या पदासोबत सातचा या पदासोबत, म्हणजे एक सोबत तीन एक्स वजा दहा, तर सात सोबत एक्स वजा दहा गुणिला. या पदांमध्ये काही फरक पडणार नाही. इथं सात एक्स वजा सात आहे सत्तर. लेकरांनो वजा दहा असेच राहू द्या, हे वजा सत्तर इकडे येताना अधिक सत्तर असे, तर या सात एक्स कडे जाताना हे तीन एक्स वजा स्वरूपात वजा दहा अधिक सत्तर एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर आलेल्या उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडणे, हे काही गणितीय दंडक पक्की पाठ करा. ही वजाबाकी सर चार एक्स, आता या साठकडे येताना चार भागीला स्वरूपात हा भाग जातो पंधरा न, म्हणजे एक्स ची किंमत पंधरा आली. प्रश्न, मुलाचे आजचे वय किती? आता मुलाचं आजच्या वयाचं गुणोत्तर किती हा प्रश्न. मुलाचं आजचं वय विचारलं, मुलाचं आजच वय विचारलं, मुलाचं आजच्या वयाचं गुणोत्तर हे मुलाचं आजच्या वयाचं गुणोत्तर आहे एक्स वजा पाच. म्हणून या गुणोत्तरात लेकरांनो मिळाल्या एक्सची किंमत एक्सच्या ठिकाणी पंधरातून पाच गेले दहा वर्ष हे मुलाचं आजचं वय. ओके, लक्ष द्या. प्रश्नामध्ये मुलाचं आजचं वय किती असा प्रश्न, दहा वर्षे हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.